कवितेचं नाव आहे शब्द मागे उरतील. म्हणजे ॲक्च्युली आपण आज आहोत, काही वर्षांनी आपण नसणार, कोणी दुसरं असणार, पण जे आपले शब्द आहेत ते कायम कायम राहतात, अमर. ओके, त्याच्याबद्दल मी लिहिली कविता. मनातल्या गाभाऱ्यातून पानावर पसरतील, मनातल्या गाभाऱ्यातून पानावर पसरतील, कण कण जगलेल्या शिदोऱ्या व्यंजन होतील. स्वरांशी केलेलं हितगुज काव्य रेखाटतील, स्वरांशी केलेलं हितगुज काव्य रेखाटतील, संपून जाईल जगणं माझे शब्द मागे उरतील. जगून गेलेले क्षण कवडीमोल होतील, रुतलेल्या पाऊलखुणा पुसट होऊन जातील. माझ्या नसण्याला असण्याची फुंकर घालतील, माझ्या नसण्याला असण्याची फुंकर घालतील, संपून जाईल जगणं माझे शब्द मागे उरतील. सुखदुःखाची झालर घेऊन कथा बनतील, कधी विचारांच्या घोंगडीला ठिगळे लागतील. भातुकलीचा खेळ जणू हक्काने मांडतील, भातुकलीचा खेळ जणू हक्काने मांडतील, संपून जाईल जगणं माझे शब्द मागे उरतील. सरून जातील नाती अन सावल्याही सरतील, सरून जातील नाती अन सावल्याही सरतील, श्वासांसह कमवलेल्या दमड्याही जातील. राखेतून अलिप्त माझे मी पण सांगतील, राखेतून अलिप्त माझं मी पण सांगतील, संपून जाईल जगणं माझे शब्द मागे उरतील, संपून जाईल जगणं माझे शब्द मागे उरतील. Thank thank you.